सणसूद म्हटलं की प्रत्येकाच्या घरी गोडधोडाचं काहीतरी बनवलंच जातं आणि दसरा म्हटलं तर प्रत्येकाच्या घरी बासुंदी हा प्रकार असतोच. अशी ही बासुंदी जर घरच्या घरीच बनवता आली तर, आणि तेही अगदी कमी साहित्यात. आज आपण अगदी घरच्या घरीच कमी साहित्यात बासुंदी बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. इथे बघा, आता बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला अशी जाड कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला एक लिटर दूध घालायचं आहे आणि हे दूध आपल्याला मध्यम आचेवरती उकळून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. आता हे दूध आपल्याला एकसारखं असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. तर आता इथे बघा, दुधाला उकळी यायला लागलेली आहे. एकसारखं हे दूध आपल्याला असं ढवळत ठेवायचं आहे. गॅसची आच इथे मध्यमच ठेवायची आहे. तर आता इथे बघा, दूध उकळून जवळजवळ दहा मिनिटं झालेली आहेत. ही जी साईडची साय आहे ना ती अशी काढून घ्यायची, म्हणजे दूध छान घट्ट होतं. आता दुधाला अजून घट्टपणा येण्यासाठी एक चमचा दुधामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं, म्हणजे दूध जे आहे ना ते छान घट्ट होतं. हे गार दुधामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे. हे या दुधामध्ये घालायचं आहे, म्हणजे दूध छान घट्ट होईल. आता हे दूध आपल्याला चार ते पाच मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे. आता दुसऱ्या एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. आता तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे काजूचे तुकडे घालायचे आहेत, दोन चमचे पिस्त्याचे तुकडे आणि दोन चमचे आपल्याला बदामाचे तुकडे घालायचे आहेत. आणि आता हे हलकेच असे आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचे आहे. आता हे काप एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे.
आता यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. साखर आपल्याला फक्त कॅरमलाइज करून घ्यायची. आता लगेचच चमचा लावायचा नाही, एक दोन मिनिटानंतर आपल्याला चमच्याने अशी फिरवून घ्यायची आहे. तर आता दोन मिनिटांनी बघा साखर विरघळायला लागलेली आहे. तर चमच्याने अशी हलवून घ्यायची एक दोन मिनिटं. अशी साखर घातल्यामुळे ना बासुंदीला छान अशी चव येते. इथे बघा आता ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक पळी इतकं उकळलेलं हे दूध घालायचं आहे. आणि लगेचच चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची आच आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप इतका खवा घालायचा आहे. एक लिटर दुधासाठी शंभर ग्रॅम इतका खवा पुरेसा आहे. तर चांगला असं मिक्स करून घ्या, म्हणजे बासुंदी जी आहे ना ती छान अशी घट्टसर होते, म्हणजे अगदी बाहेर मिळते ना त्याच पद्धतीची ही बासुंदी होते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा आता दोन मिनिटं छान खवा असा भाजलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला दुधामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला दुधात घालायचं आहे आणि दुधाला एक छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे बासुंदी छान घट्ट होईल. मिश्रण लगेचच एकसारखं असं ढवळून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. जे बदाम पिस्त्याचे काप आपण तुपामध्ये परतून घेतले होते ते देखील यामध्ये घालायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची आच आपल्याला स्लोच ठेवायची आहे. तर इथे बघा अगदी बाहेर जशी मिळते ना तशीच बासुंदी तयार झालेली आहे आणि तेही अगदी कमी साहित्यात. तर इथे बघा बाहेर मिळते अगदी तशीच बासुंदी तयार झाली आहे आणि अगदी घरच्याच साहित्यांमध्ये आपण ही बासुंदी तयार केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील अशी बासुंदी नक्की ट्राय करून बघा. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आता ही बासुंदी आपल्याला एक तासभर तरी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. चला तर मग आता दसरा देखील जवळ येतच आहे, तर अशी ही बासुंदी एकदा नक्की करून बघा.